नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भारतामध्ये आज सगळीकडे ग गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडे उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. तसंच इथे स्वीडनमध्ये देखील आम्ही गणेशोत्सव साजरा करत आहोत आणि त्यासाठी म्हणूनच सगळ्यात पहिले घरी गणपती बाप्पाची आरती, नैवेद्य हे सगळं केलं आणि संध्याकाळी इथे जिथे गणेशोत्सव आहे तिथे आम्ही जाणार आहोत. त्यासाठीच म्हणून मी तिथे पण प्रसादासाठी म्हणून मोदक बनवून घेत आहे आणि गणपती बाप्पाचं आवडते असे मोदक इथे माझे बनवून तयार झालेले आहेत. सो आम्ही आता संध्याकाळी तिथे जाणार आहोत म्हणूनच पटपट तयारी करून घेतली आणि इथे मस्त असे मोदक तयार झालेले आहेत जे मी तिथे घेऊन जाणार आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच. सो आम्ही सगळेजण तयार झालो आणि तिथे जाण्यासाठी म्हणून निघालेलो आहोत. आणि आज गणेशोत्सव आहे म्हणूनच मी ही साडी घातलेली आहे. ही आईनी आता येताना आणलेली तिची साडी आहे जी मी आज इथे वेअर केलेली आहे आणि आता आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. तर चला मी दाखवते.
ॐ श्री गणेशाय नमः. ॐ श्री गणेशाय नमः.
आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं खूप छान दर्शन, त्याचबरोबर आरती, भजन हे सगळं झालं. आणि ही आहे आमची फ्रेंड शिप्रा, जिच्या घरी आज गणेशोत्सवासाठी म्हणून आम्ही सगळेजण जमा झालेलो आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसह्याद्री प्रतिष्ठान ही जी संस्था आहे या संस्थेकडून हा गणेशोत्सव आयोजित केलेला आहे, जिथे आम्ही सगळ्यांनी हा गणेशोत्सव खूप उत्साहात साजरा केला. आणि या कार्यक्रमानिमित्तच सगळ्यांना भेटणं होतं, सो त्यामुळे खूप छान वाटतं. सगळ्या मैत्रिणींसोबत खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि आज या कार्यक्रमासाठी इथे खूप जण आलेले आहेत. आणि त्यानंतर इथे आहे महाप्रसादाची सोय. सो महाप्रसाद देखील खूप उत्तम आणि चविष्ट असा आहे.
आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी महाप्रसाद घेतला. तर त्यामध्ये आहे दोन भाज्या, पोळी, भात, रायता, पापड, गुलाबजामुन, सलाड असं सगळं आहे. आणि स्वीडनमध्ये राहून देखील आम्ही खूप छान असा गणेशोत्सव साजरा करू शकलो. सो त्यामुळे शिवसह्याद्री प्रतिष्ठान या संस्थेचे आणि त्याचबरोबर शिप्रा आणि तिच्या फॅमिलीचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि ऑलमोस्ट रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास आम्ही परत बसनी घरी आलो. सो हाच होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.